आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. देशभक्तीच्या उत्साहानं भारलेल्या वातावरणात doctor Bhanudas Dere English medium school आणि ज्युनियर कॉलेज संगमनेर या ठिकाणी देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. संगम सेवाभावी संस्थेचे चेअरमन डॉक्टर भानुदास डेरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तर ध्वजारोहणानंतर विद्यार्थिनींनी सुमधुर स्वरामध्ये राष्ट्रगीत आणि राज्यगीताचं गायन करून सर्वांच्याच मनात देशप्रेमाची भावना चेतवली. यानंतर शिस्तबद्ध पावलांनी सजलेल्या लयबद्ध परेडचं संचलन झालं. या परेडची तयारी शाळेचे स्पोर्ट्स शिक्षक अमोल भालेराव यांनी परिश्रमपूर्वक करून घेतली होती. स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून प्रभावीपणे मांडलं. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यांनी वातावरण भारावून टाकलं, ज्याची तयारी शाळेच्या संगीत शिक्षकांनी केली. प्राथमिक विभागातील चिमुकल्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर नृत्यांनी विशेष आकर्षण निर्माण केलं. या नृत्यामध्ये ऑपरेशन सिंदूरची देखील हृदयस्पर्शी झलक पाहायला मिळाली. नृत्याची तयारी लोखंडे आणि दारोळे मॅडम यांनी केली.
On this special day, fifteen August nineteen forty-seven, India became free from British rule. After the years of struggle, sacrifice and bravery of our great freedom fighters, we should remember and thank our great leaders like Mahatma Gandhi, Bhagat Singh, Subhash Chandra Bose, Rani Lakshmibai and many others who fought for our freedom. As Gandhiji taught us the power of unity and non-violence is called Satyagraha, as Net- while Netaji Bose inspired us with the slogan of "You give me blood and I give you freedom." India is land of unity in diversity, where the people from different regions, language, cultures live together as one nation. As a young student, it is our duty to study hard, respect our elders, and keep our surroundings clean and strong. <clears throat> India, we should also take care of our environment and keep our surrounding clean and help those in need. A true patriotic, just not one who
या कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थी परिषदेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला गेला. तर वंदे मातरम या गीतानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ आणि पालकांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका तृप्ती उपासनी यांनी देखण्या शब्दांमध्ये केलं. देशभक्ती, संस्कार आणि एकतेचा संदेश देणारा हा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अविस्मरणीय भाव निर्माण करून गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.